गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. काय आता कमाल झाली गाडी. काय काय आहे बर पियाडा वय कुठनं आणलाय?
धर.
हा कुठनं आणलाय?
आव. बाळ मामाच्यातलं.
काय ग चिव चिव
थांब, तुला एक ताईत बी धर होता.
काय काय बी देऊ नको लागा.
काय नाही दाद्या, ही तुला फरक पडला तर ठेव नाही तर दम दम असू दे.
काय फरक नो.
चांगला आहे अरे, चांगला आहे, चांगला आहे. काय नाही अडचण येणार. काढून टाक तुला त्रास वाट.
माझं नीटनेटकं होऊन दे मग घालतो.
आणि शी घातले बघा नाही होणार.
मग मी मोकळ्याच आहे.
ठीक आहे बघ का आता आत ठेवा आता.
माझी कामं होणार नाहीत गाय. आता कमाल झाली. कोणी भंडारा लावता ऐकताय ताई आणलाय पण मला येत असला नाद नाही.
धर दाद्या, असू दे. मला एवढीच बार ऐकायचं, एवढीच एवढीच बार.
नाही माझी काम होऊन दे सगळी, मग तुझं घालतो काय बी. ते नको मला. काय होतंय, आई जाते कुठेतरी देवाला आणि काय बी घेऊन येते या जादू टोना करून मंत्र टाकून कोणाकडून बी आणते काय बी.
काय अरे बोलतो, मला मंत्र येतात का रे? काहीच बोलतो आपला.
आय पहिल्यापासून तोय ना काय झालंय माहिती का, होतंय काय माहिती का मॅटर, काम व्हायची ती
तसलं नाही रे, देवाच आहे ते.
रकाडते ती ग.
असं कुठं झालंय का?
सत्पन्न देवाचं असतं ना तर माणसं हरलीच नसती.
हा,
ध्यानात ठेव.
त्याच तसं नसतं रे, नशीब ते आपलं आपलं नशीब.
नशीब कशाच देवांना मी कुळून पिलोय सगळ्या कुळून.
कशी घेतलं सुद्धा माझा
सकाळ सकाळ चाललंय आणि तुम्ही
काय चपाती खाऊन जा.
सगळेच देव.
ते ठेवून दे देवाचं.
मी देवांवरच बोलतो, थोडीशी आपण चर्चा करू. मॅटर काय आहे, देवांचा विषय काय आहे नेमका. देव देव फक्त मानला तर देव आहे. आपल्या मनात देव पाहिजे. देव म्हणत नाही तुम्ही असं करा आणि तसं करा. विषय कसा आहे माहिती आहे का, ही साधू बाबू बुंदू बाबू ही लई ती. आणि ह्यांचं कसं आहे माहिती का, ह्या बुवा लोकांचं किंवा ह्या महाराज लोकांचा विषय कसा आहे थोडक्यात सांगतो तुम्हाला. तिकडून बायको टाव करती जातो तिकडे बी जातो की समजा एखादा महाराज आहे उदाहरणार्थ, समजा तो महाराज आहे, मग त्या महाराजाकडे हळूहळू एक दोन तीन चार अशी भक्त जायला चालू करते ती. म्हणजे काय बी कोणी आजारी पडलं, कोणाचं दुखतंय खुपतंय किंवा कोणाचं एखाद्याचं काम व्हायना, कोणाची काय बी ह्या ह्या पुरती अनेक प्रकारची माणसं आहे ती. मग कोणाची अशी कामं होत नाही तर काय अडचणी असतात, तमकं असतात, फलान असतात. मग विषय काय असतो माहिती आहे, सत्य आहे, चिमणे वरडतात. विषय काय असतो माहिती आहे का, की समजा एखादा महाराज आहे, त्याचं नाव लौकिक झालंय, त्याच्याकडे शंभर लोक जाते तिथे रोज रोज शंभर लोक जातात. कसं असतं ते प्रत्येकाला आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे, काम होणार काम होणार ते म्हणणार. आता काय करू तसं ते म्हणणार काम होणार तुमचं काम होणार. आणि मग शंभर जणात कसं असतं, की शंभर जणात दहा जणाला का होईना पण ती शंभर जण आपापल्या पद्धतीने प्रयत्न करत असते, ती ते काम होणारच असतं. शंभर जण आपापल्या पद्धतीने कामं करीत असते ती, लक्षात आलं का तुमच्या? मग त्यातली दहा जणाची का होईना पण काम आहेत ना जरा थोडी लवकर होते ती. शंभर जणाची काम होते ती शेवटी व्हायचं तेव्हा होतं, त्याला वेळ लागतो. पण दहा जणांचे लवकर काम झाले ना की माणसाला काय वाटतं माहिती का, लवकर म्हणजे तेच प्रयत्न माणूस करत असतो ना, म्हणजे ते स्वतःच, त्याच्याशिवाय काम होतंय का? म्हणजे उदाहरणार्थ काय बी असेल ते मनात काय राहतं माणसाच्या, हा मी ह्या महाराजाकडे गेली होती, मी ह्या महाराजाकडे गेलो होतो, त्यांनी म्हणला होता, त्यांनी आशीर्वाद दिला, मग मग ते डोक्यावर परिणाम होतो, हा त्याच्यामुळेच काम झालंय असं, की त्याच्यामुळेच फरक पडलाय असं असं होत असतं. आणि मग ती काय होतं, ती दहा जणच अजून दहा जणाला सांगते, ती दहाची परत शंभर होते ती. लक्षात आलं का? हे गणित आहे. मग हे चक्र आहे, हे चक्र आहे, ह्याला सांगायचं म्हणलं ना तर, कारण ही आम्ही बे आता जाऊ द्या, नको जास्त बोलायला. काय बघू ना आता तू जगायचा आहे का मरायचा आहे काय माहित. दातच पाडून घेतले त्यानं. हम्म. काय झाले त्यांनी आता काय करावं तीच काय का नाही. त्या दिवशी चावलं त्या कुत्र्याचा टावकाच काढला आणि त्यांनी काय केलंय दातच त्याचं हे झालं ते सगळं असं फकल्यात त्याचं, म्हणजे लईच अवघड झालं इशी.
हा आली.
आली का मशीन? कुठं आली?
वर रानात दत्तो बापूच्या दत्तो बापूच्या आली.
असं
काम हा
त्यांची झाली का? त्यांची झाली
होईल आता त्यांचा अर्ध्या तासात. जाऊ दे, कसं असेल तसं आता ये वर. हो बर जा.
नाही, मी चाललोय. आणि लाईक तेवढं करा, लाईक इसरून जात आहे. आणि रेश्मा आमची आता पीठ विकणार आहे मित्रांनो गावाचं. मला रात्रीच म्हणत होती
काय?
की पीठ विकणार आहे मी, मला गिरण आणून द्या, तिला बिझनेस करायचा आहे.
हो, मग काय, बस की आता हे दोघाड काम आणि तुम्ही बोंबालताय सारखं.
ती म्हणली मी गव्हाची दहा पंधरा पोती होणार आहे ती काहीतरी, आणि गावरान पीठ आहे.
हम्म होणार आहे ते ना.
मग ती काय म्हणली इकडे तिकडे विकण्यापेक्षा मला एक गिरण आणून द्या आणि आटा बनवून चाळून मी दहा किलोचे पॅकेटमध्ये विकते.
हम्म दहा किलो नाही, पाच किलो पासून असतं.
पाच किलो बसला. तूच रात्री प्लॅनिंग सांगत होती.
मग काय, बरोबर आहे की.
ती म्हणली मला बी बिझनेस करायचा आहे.
हा, पण आणि त्याच्या जोडीला काय काय करू तुम्ही सगळे कमेंट करून सांगा. तुम्ही जी म्हणाल ना ती मी करणार.
काय
सगळ्यांना वाटतं रेश्माताईने सुधराव.
हा काहीतरी बिझनेस करा. मग ही पिठाचा बिझनेस कसा वाटतोय?
हा
तिचा प्लॅनिंग चाललाय पीठ विकायचा, रानातलाच गहू आहे आणि तिने खुटकन लावलंय माझ्या मागे, गहू होईल आता तयार आणि गहू झाला की हे करा.
हा हम्म हम्म
आता तिला म्हणलं वेब सिरीज चालू व्हायची, थांब दोन तीन.
मग वेब सिरीज म्हणजे काय कंटिन्यू चोवीस तास शूटिंगच करायची काय वेब सिरीज?
अरे तसं नाही, पण शूटिंगला जावं लागणार
मग ही काय ती काय जाय ना जाय ना मग. पण ती कमेंट करून सांगते की सगळेजण कमेंट करून सांगा बरं का.
असतो. नाही असं नाही, पीठ बी किराणा दुकानात शहरात आहे ना आता दळणन फिरणं राहिलेलं नाही विषय.
ती सगळी कमेंट करून सांगणार हो. तुम्ही सांगा तुमच्या रेश्माताईने काय केलं पाहिजे,
हा तुम्हीच सांगा गाड्या आता.
सगळ्यांनी कमेंट करून. आणि तुमच्या कमेंटला प्रतिसाद देऊ शकते मी. मला जे सोपं वाटेल, जे मला ह्याच्यातून सगळं मॅनेज होईल ती मी करू शकते. आणि मग सारखं म्हणते हो, पण कसं होतं माहितीये का,
नाही लय मोठा धंदा करण्यापेक्षा छोटच कर बरं.
आणि रवी भाऊ काय करतात, मला कुठल्याच धंद्यात साथ देत नाही, कुठल्याच ह्याच्यात कवाच नाही, त्यांच्या मनाने नसतं ती काय करणार. रेश्मा का बस तू असं म्हणलं की माझं पार इकडे हेच होत आहे.
अरे आपलं कसं असतं, मला उधार मागते ती रण मग.
तुमचा संबंधच नाही उदा, हे तर रेश्मात आहे, काय असेल ते सगळं रेश्मात आहे.
अगं तू बी तशीच आहे, अरे तू बी तशीच आहे लागले सांगा.
नाही नाही, अहो ही ऑनलाईन बिझनेस उधार कुठं असतो का?
अगं तसं नाही, मग कधी कधी मया येणार दया येणार पाहुणे राव.
मग ती पुढचं पुढे बघू, पाहुणे रावळ्यांचं बघू, माझे मी घरी नेऊन देईन पाहुणे रावळ्यांना,
तसं नाही, कोणी मागितलं पीठ तर
माझे मी घरी नेऊन देईन त्यांना, ऑनलाईन नाही पाठवायची.
रेशमा पीठ मागायला आलती ना ह्याच्यात कशात ते वेब सिरीज मध्ये पहिल्या भागात <laughs> तवच मी तिला बघितली.
हो आलते आलते, हो पीठ मागाय आलते बरोबर. तेव्हापासून तुम्ही माझं पीठ माग केलं,
मग आता पीठ स्वस्त करायचं चाललाय का तुझा विचार?
तेच की तुम्ही तेव्हापासून माझं पीठ माग केलंय म्हणून तर ही सगळं खटाटोप करावं लागतो, नाही तर राणीसारखी राहिली असती.
कशाची राणी आता काय तू अग मग तू अगं तुला काहीच काम नाही,
काम काम करावं लागलं नसतं हो एवढं. मला मी काय करायला लागली तुम्हाला काय करूनच देत नाही.
तुला तू पीठ बी विकू नको आणि तुला मी सुकी ही गुरं बी नको म्हणतोय, गाया बिन कोंबड्या बिन
नाही नाही मला आता पीठच विकायचंय. नाही आता मला पीठच विकायचंय.
ते चाळून देणार आटा का मग पीठ ग गव्हाचं बाजरीचं ज्वारीचं बी देणार का
हम्म ज्वारी नाही केली आपल्या रानात, गहू आणि बाजरी.
मग? गहू अगं ती बाजरी कडू लागती लय दिवस, ती पार्सल कवा पोचायचं आणि कवा काय.
पण बाजरीचं पीठ आपल्याला विकायचंच नाही, आपली बाजरी संपत आली आता. पुढल्या वर्षी रानात बाजरी करायची एकर बघ, मग होईन ती परत पुढल्या वर्षी.
<laughs>
पण तवर तर
अरे काय किरकिर बरं. आणि एक लय गुंड्यात ऊन नको ऐकत जा.
मला कोण सांगतं एवढं, कसली कपडे धुतले तरी आहेत का बघा बरं. जेवताना सुद्धा नीट जेवायचं नाही.
ही घरी घाला शिर्ट आहे मग.
आता रोज सगळं घरी घालायला करणार आणि दिसाड जाऊन घेऊन येणार.
ते काय झालं हॉटेलात गेलतो त्या दिवशी मटणाची रशी इथं थोडी सांडली काय असू द्या मित्रांनो.
तुम्ही जा जाता जा नका, तुम्हाला नीट जेवायचं जमत नाही तर.
आणि काय झालंय, हाय काल हेडिओ विलॉग रेशमाच्या ह्याच्यावर दोन काढलं, त्याच्यामुळं माझ्या ह्याच्यावर काय मी टाकलाच नाही. आणि चल दादा काल काय हिडिओ आला नाही, असा झाला विषय. पण असू दे.
काय कुठं काय पेंट पेंट घालायचं का? पेंट आहेत का नाही तुला?
घातली की.
मग सारखी बरमुड्याव सारखी बरमुड्याव.
मला पॅन्टीच घाल वाटत नाही, शर्टच घाल वाटत.
अरे कशाचं शर्ट घालू वाटतं? हम्म लेणी कुठे गेली?
काय माहित बाहेर आहे.
बरं, असं नाही. आणि काय झाले मित्रमैत्रिणींना, आता माझा चालला विचार लवकरच वेबसिरीज चालू करतोय. एक लाख होत आले तर इथं ना, तुम्हाला म्हणलं होतं एक लाख झाल्यानंतर ना वेबसिरीज चालू करणार आहे, तर ते ठरल्याप्रमाणे आपलं करून टाकू. राहिल्यात साफ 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 बघू ते क- कसं सोडायचं, आठवड्यात सोडायचं, चार दिवसात सोडायचं का कसं सोडायचं का रोज सोडायचं, ते बी चाललंय प्लॅनिंग. ह्यात आता मधीच रेशमाचं काहीतरी डोकं हम्म. <coughs> ते ग असू द्या बरं, असू द्या. चला भेटूया अजून संध्याकाळी बी भेटू, अजून एक व्हिडिओ बनवून संध्याकाळी. म्हणलं चला सकाळ सकाळ आता एक व्हिडिओ काढलाय हो. चला बाय बाय.